नमस्कार मंडळी, आपल्या माऊलीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आषाढ महिना सुरू झाला आहे आणि या महिन्यामध्ये वेगवेगळे पदार्थ तळले जातात. त्यामधलाच आज आपण इथे गूळ आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेला हा गुळाचा पदार्थ म्हणजे ज्याला गुलगुले बोलतात तो पाहणार आहोत. तर इथे गूळ आणि गव्हाचं प्रमाण, पीठ किती घट्ट किंवा किती सैल असावं, तसंच पाण्याचं प्रमाण समजलं ना तर बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून हा पदार्थ बनवता येतो, अतिशय चविष्ट लागतो. एकदा बनवला तर दोन ते तीन दिवस सहज टिकतो. लहान मुलं देखील आवडीने हे गुलगुले खातील. तर चला छान असे जाळीदार खुसखुशीत गुलगुले कसे बनवायचे हे पाहून घेऊ. तर इथे आपण गव्हाच्या पिठापासून गुलगुले बनवणार आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं आहे. आता तुमच्याकडे जो कोणता मेजरिंग कप आहे, वाटी आहे, त्याने तुम्ही हे पीठ मोजून घ्यायचं आहे. मी या मेजरिंग कपने दोन कप इतकं भरून हे पीठ घेणार आहे. पीठ भरताना हलक्या हाताने दाबून तुम्हाला भरायचं आहे, अगदी गच्च असं भरून घेऊ नका. तर हलक्या हाताने दाबून दोन कप इतकं आपल्याला हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी दोन कप भरून इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून घेऊ आणि पहिलं गुळाचं पाणी करून घेऊ. ज्या कपने आपण गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपने एक कप भरून इथे मी गूळ घेतला आहे. मी इथे काळा गूळ घेतला आहे जो चवीला सुद्धा छान लागतो. तर एक कप गूळ घेतल्यावर त्याच कपने यामध्ये एक कप साधं पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यावर सर्व छान एकजीव करायचं. तर आता आपल्याला हे गुळाचं पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ हा पटकन विरघळला जाईल. तर इथे आपल्याला फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. अगदीच ह्याला आपल्याला पाक तयार करायचा नाही किंवा याला उकळवून सुद्धा घ्यायचं नाही. फक्त गूळ विरघळला की आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकतात गूळ पूर्णपणे विरघळला आहे आणि छान असं आपलं गुळाचं पाणी तयार झालं आहे. इथे हे बनवलेलं गुळाचं पाणी आपण गार करून घेणार आहोत आणि त्यानंतरच हे पिठामध्ये घालणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकतात आपलं गुळाचं पाणी मस्त गार झालं आहे, गूळ सुद्धा विरघळला आहे. तर आपण आता हे पीठ मळायला घेऊ. तर इथे गव्हाच्या पिठामध्ये आता आपण एक मोठा चमचा बडीशेप घालणार आहे. बडीशेप याची पावडर न करता थोडीशी मी ठेचून घेतली आहे, म्हणजे ती थोडी जाड बारीक अशी करून घेतली आहे. बडीशेप घातल्यावर यामध्ये आपण लहान चमच्याने अर्धा चमचा इतकी वेलची पूड घालून घ्यायची. आता यामध्ये आपण दोन चिमूटभर फक्त मीठ घालून घेऊ. गोडाचा पदार्थ आहे, याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की तो चवीला आणखीन छान लागतो. आता लहान चमच्याने यामध्ये मी अर्धा चमच्याला थोडंसं कमी इतका खाण्याचा सोडा घालत आहे. खाण्याचा सोडा घातल्याने आपले गुलगुले छान जाळीदार होतात, मस्त टम्म फुगतात. त्यामुळे मी यामध्ये अर्धा चमच्याला फक्त थोडासा कमी खाण्याचा सोडा घालत आहे. तुमच्याकडे जर खाण्याचा सोडा नसेल तर यामध्ये तुम्ही बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकतात आणि बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही यामध्ये इनो सुद्धा घालू शकतात, अर्धा चमचा इतका इनो वापरू शकतात. तर आता आपण हे पिठामध्ये सर्व छान एकजीव करून घेऊ. आता पिठामध्ये आपण जेव्हा गुळाचं पाणी घालणार तेव्हा ते आपल्याला गाळून घालायचं आहे. तर इथे मी थोडं थोडं करून गुळाचं पाणी पिठामध्ये घालून घेत आहे. गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो त्या गाळणीमध्ये राहू शकतो, तर गाळूनच गुळाचं पाणी पिठामध्ये घाला. आता पाणी घातल्यावर आपल्याला सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे मी हातानेच पीठ छान एकजीव करून घेत आहे, कारण गव्हाच्या पिठाच्या या थोड्याशा गुठळ्या होतात, त्यामुळे हाताने ते छान मिक्स होतात, मोडल्या जातात. आता गुळाचं पाणी घातल्यावर पीठ छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जितकं चांगला तुम्ही हे पीठ फेटून घेणार तितकेच आपले गुलगुले मस्त जाळीदार आणि खुसखुशीत होतात. तर इथे पाहू शकतात आपलं पीठ छान असं फेटून घेतलं आहे आणि मस्त याची कन्सिस्टन्सी तुम्ही पहा छान झाली आहे. अजिबात घट्ट किंवा खूप असं सैलसरसुद्धा नाही. तर आपल्याला या कन्सिस्टन्सीचं हे पीठ हवं आहे. आता यामध्ये मला पाण्याची अजिबात आवश्यकता नाही लागली. जर तुम्हाला असं वाटलं की पीठ खूप जास्त घट्ट आहे तर त्यामध्ये तुम्ही सुरुवातीला एक ते दोन टेबलस्पून इतकंच पाणी घाला आणि मिक्स करा. एकदम जास्त पाणी घालू नका, जेणेकरून पीठ खूप असं सैल होईल. तर इथे आपलं तेलसुद्धा छान गरम झालं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करू नका, एक मध्यम इतकं तेल गरम झालं की यामध्ये आपण गुलगुले सोडणार आहोत. तर इथे एक पाच मिनिटांमध्ये तुम्ही बॅटर पाहू शकतात, अगदी हातातून इतकं सैलसर असं सुटत आहे, म्हणजे आपलं बॅटर छान असं बनलं आहे. गव्हाचं पीठ तेलामध्ये सोडताना ते हाताला थोडंफार चिकटलं जातं आणि सोडलं सुद्धा जाणार नाही, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून एक एक गोळा तुम्ही तेलामध्ये सोडू शकतात. तर इथे आता मी थोडंसं पाण्याचा हात लावून एक एक गोळा तेलामध्ये सोडत आहे. तर पाहू शकतात की किती सहज एक एक गोळा तेलामध्ये सोडला जात आहे आणि छान असे फुगले जातात. तर आपल्याला मध्यम आचेवर हे गुलगुले छान असे सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. जास्त वेळसुद्धा तुम्ही हे तळू नका. एक सोनेरी रंग आला की तुम्ही गुलगुले काढून घ्या, कारण त्यानंतर जेव्हा ते गार होतात तेव्हा त्याचा रंग थोडा बदलला जातो आणि जर तुम्ही तेलामध्ये भरपूर याला भाजून घेतले तर गूळ असल्यामुळे हे गुलगुले थोडेसे कडक होऊ शकतात, त्यामुळे सोनेरी रंग आला की तुम्ही ते काढून घ्या. इथे तुम्ही पाहू शकतात आपले गुलगुले किती टम्म असे फुगले आहेत, मस्त बनले आहेत. तर इथे गुलगुल्यांना छान असा सोनेरी रंगसुद्धा आला आहे, तर आपण काढून घेऊ. तर इथे आपले सर्व गुलगुले हे छान तळून झाले आहेत, मस्त असे जाळीदार आणि खुसखुशीत बनले आहेत. तर मला दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी गुळाचं प्रमाण अगदी योग्य वाटत आहे, पण जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी ऐवजी पाऊण वाटी गूळ घालू शकतात. गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तर इथे आषाढ महिन्यामधला पहिला तळणीचा पदार्थ गुलगुले आपले तयार आहेत. मस्त असे खुसखुशीत आणि जाळीदार बनले आहेत. लहान मुलं तर आवडीने खातील आणि दोन ते तीन दिवस आरामात हे गुलगुले टिकले जातात. तर आजची ही गुलगुल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. आपल्या माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.